घोडेगाव चौकी येथे निकिता पेट्रोलियमचे उद्घाटन श्री रामा काळे यांच्या मातोश्री यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मालेगाव तालुक्यातील घोडेगाव चौकी येथे मालेगाव मनमाड रोडवरील निकिता पेट्रोलियमचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
उपस्थित असलेले ध्येय धोरणानुसार ज्यापासून स्वतः केंद्राकडे त्यांनी एक उद्देश ठरवून ठेवला, गावातल्या छोट्या छोट्या सहकारी सोसायटी यांचं बळकटीकरण करायचं आणि त्यामार्फत शेतकऱ्यांना ज्या मार्केट असेल त्या मार्केटच्या दोन रुपये स्वस्त दराने, म्हणजे प्रत्येक तासात आम्ही फक्त डिझेल पेट्रोलियम चव्हाण साहेब, पुढे आम्ही त्यांना लई शेतकऱ्यांना उपयोगी वस्तू लागणार आहे, ते पण आम्ही चालू करू.
तसेच निकिता पेट्रोलियमसाठी मोलाचे मार्गदर्शन श्री रतनजी हलवर, संस्थेचे सचिव सुधाकर रायकर, घोडेगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, घोडेगाव मिनी कृषी पंप यांच्या सहकार्याने व राजकीय, सामाजिक व शेतकरी ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्री रामा शेठ काळे यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. तर आलेले ग्रामस्थ उपस्थितांना अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली. नागरिकांनी जवळच पंपाचे उद्घाटन झाल्याने भविष्यात वाहनामध्ये डिझेल भरण्यासाठी गैरसोय होणार नाही म्हणून चेहऱ्यावर आनंद व्यक्त केला.
आणि सर्वात माझा अभिमानाची गोष्ट आहे की या तालुक्यात आमचे तीन गावं निवडले आणि त्याच्यात सर्वात पहिले आम आमचं पेट्रोल पंपाचा उद्देशच त्यांचा असा आहे तर त्यांनी एक
नागरिकांनी डिझेल भरण्यास प्रथम दिवशी मोठी गर्दी केली. तसेच परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
रत रतनजी अलवर, मालेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि घोडेगाव विवाह सोसायटीचे गेल्या पंचवीस वर्षापासून चेअरमन असून.
त्यांची कंपनी काढली सहकारची, निकिता पेट्रोल पंप, तर त्यामार्फत पूर्ण देशामध्ये त्यांना हा व्यवसाय करायचा आहे आणि शेतकऱ्यांना मदत करायची. म्हणून आम्ही आमच्याकडे जेव्हा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही पहिले पेट्रोल पंपाची निवड केली, कारण त्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांची सेवाही करू शकतो आणि त्यांना गरजा त्यांच्या पूर्ण करू शकतो. म्हणून आज या छोट्या खाणी का होईना, म्हणजे चालू चालू रात्री डिझेल काही लवकर नव्हतं म्हणून निरूपी तुम्हाला लेट दिले, कारण डिझेल नसतं तर आम्ही काय ते उत्पादन करू शकत नव्हतो. म्हणून आता आज पेट्रोल पंपाचं उद्घाटन सभापती साहेब, सरपंच, उपसरपंच, आपल्या डायरेक्टर मंडळांनी करावं असं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. तरी मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने घोडेगाव विकास सोसायटी, घोडेगाव ग्रामपंचायत यांच्या मार्फत आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमाला लाभलेले मालेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय विनोदजी चव्हाण यांचा सरपंच आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक बाजीराव दादा यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. व्यापारी ज्येष्ठ बाळूकाका वाणी यांचा सत्कार आपल्या विकास सोसायटी चेअरमन रामाशेठ यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. विधानसभा तालुका विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी विनोदजी शेलार यांचा सत्कार आपले उत्सव उप चेअरमन व्हाईस चेअरमन यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सरोदेताई यांचा सत्कार बापू अलवर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
पण आज या बँकेची काय परिस्थिती आहे ही आपण बघतो आहे आणि या बँकेच्या परिस्थितीच्या नुसार आज आपण विकास सोसायट्यांची परिस्थिती बघतो आहे की ती किती गंभीर झालेली आहे. इथं सचिव सचिवांचे अध्यक्ष मानकर साहेब पण आहेत, म्हणजे हे सगळे लोक जाणतात. आज जर आपण बघितलं तर विकास सोसायट्या ज्या आहे या बऱ्याचशा अवसायनात निघालेल्या आहेत आणि अशा प्रसंगी एक घोडेगाव विकास सोसायटी ही आपला स्वतःचा पेट्रोल आणि डिझेलचा पंप आज चालू करते आहे, म्हणजे हा खूप मोठा विषय आपल्या जिल्ह्यासाठी आणि आपल्या तालुक्यासाठी आहे असं मला वाटतं. रतनजी अलवर या व्यक्तिमत्व जे आहे तर कायम फोन आल्यानंतर त्यांना मी कायम एकच म्हणतो की बोला चेअरमन, किंवा कोणी मी काय म्हणतो दोन मिनिटं आणि कार्यक्रम घ्यावा तर असाच घ्यावा. प्रमुख पाहुणे जे बोलवले यांच्या खुर्च्या उन्हात टाकायच्या आणि सर्वांना सावलीत ठेवायचं, म्हणजे कसं की जास्त भाषण करणार नाही आणि जेणेकरून कार्यक्रम लवकर संपून जाईल अशी व्यवस्था अलवर साहेबांनी इथं केलेली आहे. त्यामुळे मी थोडक्यात संपवतो, पण विनंती आहे का माईक नाहीये, इलेक्शन पिरियड आहे, घसा बसायची वेळ आली, शांततेत ऐकलं तर बरं होईल.
तर अशा प्रसंगी आज हा जो कार्यक्रम चालू आहे खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. आणि आपण जर बघितलं तर रतन हलवर यांना चेअरमन म्हणूनच ओळखलं जातं का की ही व्यक्ती सातत्याने सहकार क्षेत्रात काम करत आली आणि एक चेअरमन म्हणून बरेच वर्ष त्यांनी काम केलं घोडेगाव विकास सोसायटीचं. आणि घोडेगाव विकास सोसायटीचं काम करत असताना जळगाव हे इथं मोठं शेजारी गाव आहे, परंतु जळगावची काळेवाडी असेल किंवा जळगावचा काही भाग असेल, इथलेही या घोडेगाव सोसायटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सभासद आहे. कारण की हे त्यांनी त्यांच्या चेअरमन काळामध्ये हे सभासद केलेले आहे आणि ह्या सोसायटीचा जो कामकाज आहे हे खूप मोठ्या प्रमाणात चालतं. म्हणजे खरोखर इथल्या शेतकऱ्यांना मी भाग्यवान समजतो, कारण की आज आपण जर बघितलं तर माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की हे जे डिझेलचा पंप आज चालू केलेला आहे हे डिझेल दोन रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. मला वाटतं जाहिरात असते पंपांवरती, मागे जिओची जाहिरात चालू होती की एक रुपये दराने कमी डिझेल मिळेल, परंतु नंतर काही कालांतराने असं आलं की जिओचा पाच का सहा रुपयांनी डिझेल महाग मिळायचं. पण आज सर्व पंपांपेक्षा ज्या पंपांची डिझेलची विक्री ही होणार आहे त्याच्यापेक्षा दोन रुपये कमी दराने डिझेल आज आपल्या या घोडेगाव विकास सोसायटीतनं मिळणार आहे. म्हणजे या परिसराला आज खूप मोठा फायदा होणार आहे. आपण जर बघितलं तर आपल्याला शेतकऱ्यांना आज बैलजोडी राहिलेली नाही किंवा बैलजोडी वापरत नाही. ट्रॅक्टरनी जर रोट्यावेटर मारायचं ठरलं तर दोन आणि तीन हजारचं डिझेल हे एका दिवसात संपतं. आणि अशा वेळेस जेव्हा ज्याला पन्नास शंभर लिटर डिझेल लागतं अशा लोकांचे जर दोन रुपये वाचले तर खूप मोठ्या प्रमाणात बचत ही या ठिकाणी होणार आहे. आणि मला वाटतं आज डिझेलचं उद्घाटन झालं, डिझेल चालू झालं आणि काही कालांतराने मला वाटतं पेट्रोल सुद्धा इथे चालू होईल आणि पेट्रोल सुद्धा असंच कमी दराने मिळेल असं मला वाटतं आहे. त्यानंतर आपल्या परिसरातील रामाशेठ काळे यांचंही कौतुक केलं पाहिजे, कारण की आज मला वाटतं ही जागा त्यांनी घोडेगाव सोसायटीच्या पेट्रोल पंपसाठी दिलेली आहे आणि ते खूप चांगले बिझनेसमॅन आहेत जे खूप चांगल्या प्रकारे त्यांचे उद्योगधंदे सांभाळून जनसेवेमध्ये पण हे काम करत असतात. तर मला वाटतं हा पंप हा निश्चितच काही दिवसांनी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बहरलेला दिसेल आणि अशी प्रगती आपली ही झाली पाहिजे. नाहीतर आपण पाहिलं की जिल्हा बँकेची काय परिस्थिती आहे. मला वाटतं जिल्हा बँकेच्या बऱ्याच शाखांवर विनोद भाऊ इथं दरोडे पण पडले.
अशी पण परिस्थिती या जिल्हा बँकेची आहे. आणि आज जर आपण बघितलं तर एक सोसायटी इतकं मोठ्या प्रमाणात काम करते आहे, खरं हा कौतुकास्पद विषय आहे. मी सर्व जे सन्माननीय नेतेगण, पदाधिकारी व सर्वच मंडळी इथं जमलेली आहे यांच्या वतीने आपल्या भागातील चेअरमन रतनजी हलवर व त्यांचे सोसायटी सदस्य, सर्वच ग्रामपंचायत यांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण की असे उद्योगधंदे हे आपल्या क्षेत्रात आलेच पाहिजे. खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाला रतनजी हलवर यांनी माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांना आमंत्रित केलेलं होतं, परंतु भाऊंचा परवा दौरा चालू असताना संध्याकाळी त्यांचं थोडी तब्येत बिघडली आणि ते आज येऊ शकले नाही. परंतु सकाळी बोलणं झाल्यानंतर एक दोन दिवसात जेव्हा दौरा राहील तर ते नक्कीच आपल्या भेट देण्यासाठी इथं येणार आहेत, एवढं मी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोडेगाव विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांच्या सेवेसाठी डिझेल पंपाचं या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विनोदजी शेलार, जिल्हा पदाधिकारी विजय पवार, तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय राजूदादा, बाजीराव दादा, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाळूशेठ, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष किशोर बापू, विधानसभा अध्यक्ष सतीशजी पवार, तसेच अशोक बापू शेवाळे पंचायत समितीचे माजी उपसभापती, तसेच दीपकदादा या प्रसंगी उपस्थित असलेले पंचक्रोशीतून निरनिराळ्या संस्थांचे पदाधिकारी, तसेच निरनिराळ्या गावचे सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि खास करून ज्यांनी या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलं आणि गोड असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे असे घोडेगाव विविध कार्यकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, तसेच घोडेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच ताई आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे असे आमचे नेते रतनजी हलवर. खरोखरच ज्या पद्धतीनं आज आपण जे ब्रीद वाक्य आजपर्यंत संबोधित होतो, सहकारातून समृद्धीकडे, परंतु दुर्दैवाची गोष्ट गेल्या दहा वर्षापासून या सहकाराला कुठेतरी दृष्ट लागली. ज्या तालुक्यामध्ये आपण जन्म घेतला या तालुक्याला फार मोठी सहकाराची परंपरा आहे. कर्मवीर सहकार महर्षी भाऊसाहेब हिरेंचा हा तालुका आहे. तालुक्याची सहकाराची मुहूर्तमेढ सबंध महाराष्ट्रामध्ये जर कुठे सुरुवात झाली असेल तर ती मालेगाव तालुक्यापासून झाली. इथल्या सहकारी संस्थांचं अतिशय उज्ज्वल भवितव्य त्या काळात होतं. परंतु कालांतराने जसं आता विनोद भाऊ बोलले की जिल्हा बँकेला गेल्या सात आठ वर्षापासून घरघर लागलेली आहे. विविध कार्यकारी संस्था म्हणजे आपल्या ग्रामीण भागातला एक आर्थिक कणा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपल्या शेतकऱ्याचं हक्काचं कुठलं आर्थिक देवाणघेवाणाचं घेवाणीचं केंद्र कुठलं असेल तर जिल्हा बँक, आणि जिल्हा बँक जर कर्ज देत असेल तर ती विविध कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून देत होती. परंतु दुर्दैवाची गोष्ट, गेल्या पाच सात वर्षापासून ज्यावेळेस नोटबंदी झाली आणि त्या दिवसापासून जिल्हा बँकेला घरघर लागली आणि त्यामुळे जे शेतकरी कायमस्वरूपी कर्जफेड करत होते अशा शेतकऱ्यांना देखील कर्जफेड थांबवण्याचं काम जिल्हा बँकेने केलं आणि त्यामुळे जे दळणवळण होत होतं, आर्थिक ट्रान्झॅक्शन होत होतं, त्याला कुठेतरी दृष्ट लागली आणि विविध कार्यकारी संस्थांची परिस्थिती अतिशय वाईट झाली. त्यामुळे आज आपल्याला कुठेतरी राष्ट्रीयकृत बँकांचे दार ठोठावे लागतात, परंतु दुर्दैवाची गोष्ट त्या ठिकाणी जी पत आपली सोसायटीमध्ये असते, आज आपण अर्ज केला दोनशे रुपयात दुसऱ्या दिवशी आपल्याला वाटेल तेवढं कर्ज मिळतं. कुठल्याही प्रकारे आपल्याला मॉर्गेज करावं लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं जे कागदपत्र इतर बँकांमध्ये लागतं ते लागत नाही. तर ते अमित शहा. परंतु आपण बघत बघत आहोत की अनेक यापूर्वी मोदी सरकारने घोषणा दिली केल्यात, त्यामध्ये सांगायचं तर आपल्या खात्यावर पंधरा लाख रुपये येणार होते. विनोद भाऊ म्हणतायत, कारण ते महायुती सरकारमध्ये आहेत, ते म्हणतायत पंधराशे रुपये दिले म्हणे, चला दुधाची दुधाची ताण ताकावर, ताक पण नाही, <laughs> दुधाची ताण ताकावर बुवा, पण ताक पण नाही. परंतु आज मी स्वतः एका विविध कार्यकारी संस्थेचा चेअरमन आहे, आमच्या देखील आशा पल्लवित झाल्या, कारण सहकार मंत्रालयाने त्यांचा जो अध्यादेश काढला त्यामध्ये कृषी ह्या ज्या कृषी सहकारी संस्था आहेत यांच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दीडशे दालनं या विविध कार्यकारी संस्थांच्या माध्यमातून उभे करायचे असा मानस त्यांनी व्यक्त केला. आम्हाला त्यावेळेस विश्वास बसत नव्हता, परंतु आज प्रत्यक्ष आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये जे तीन गावं मंजूर झालेत, ज्यांना डिझेल पंप मंजूर झाला, त्यामध्ये घोडेगाव सोसायटीने हा मान घेतला, त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीने आपले जाहीरपणे अभिनंदन करतो.
खरोखरच आणि त्यांनी खरोखर वाखाणण्याजोगं या ठिकाणी काम केलेलं आहे. आज आपण बघत आहोत की नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही जयवंतराव सावंत नाव ऐकलं असेल, नामपूरचे, ते नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन होते. सहकार क्षेत्रामध्ये अतिशय धुरीण व्यक्तिमत्व. त्यांनी या राज्यामध्ये सर्वप्रथम जर डिझेल आणि पेट्रोल पंप चालू केला असेल विविध कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून तर तो नामपूरमध्ये चालू केला. आणि आज सुद्धा त्याचा सेल जो आहे ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त जर कुठला सेल असेल तर नामपूर विविध कार्यकारी सोसायटीच्या डिझेल पेट्रोल पंपचा आहे. ही खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थाने आज तुम्ही त्यांचाच आदर्श घेतला की काय या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही डिझेल पेट्रोल पंप चालू केलेला आहे. दुसरी गोष्ट अलवर साहेब, हा जो रस्ता आहे या बाबतीत आता तुम्हाला मला नवीन वेगळं सांगायची गरज नाही की मुंबई आग्रा हायवेपेक्षाही सर्वात जास्त ट्रेलर्स, ट्रक्स जर कुठल्या रस्त्याने जात असतील तर आपल्या रस्त्याने जातात. कारण फार प्रचंड फ्लो इकडे पुण्याकडे, दक्षिण भारताकडे, बँगलोरकडे जाणार जाण्याचा हा रस्ता आहे. आणि आणखी एक दुसरी अभिमानाची गोष्ट काळे साहेब, दुकळे साहेब, या मालेगाव तालुक्यामध्ये जळगाव आणि घोडेगावचं वैशिष्ट्य असं आहे की सर्वाधिक जास्त ट्रक जर कुठे असतील तर या दोघं गावांमध्ये. आणि त्याच्यामुळे डिझेल पेट्रोल पंपशी नित्याचा दैनंदिन संबंध, ठीक आहे, शेतकरी या नात्याने ट्रॅक्टरला डिझेल लागतं तिथपर्यंत ठीक आहे, मोटरसायकलीला पेट्रोल लागतं, परंतु ट्रकला डिझेल मोठ्या प्रमाणात लागतं. आणि जवळजवळ मी तर म्हणेल दोन तीनशेच्या वर ट्रक आपल्या या जास्त दोन हजार ट्रकच्या आसपास या दोघं तिघं गावांमध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे मी या सर्व ट्रक ओनर्स लोकांना, ट्रक मालकांना आवाहन करेल की हा पंप तुमचा आहे, कारण इथे कोणाची वैयक्तिक मालकी नाहीये, हा हा सहकारी संस्थेचा पंप आहे. त्यामुळे तुम्ही जर या पंपवर तुमची चांगली दृष्टी ठेवली आणि या पंपला पंपवर जर जास्तीत जास्त डिझेल भरणा केला तर शंभर टक्के या संस्थेची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि या संस्थेच्या माध्यमातून तुमची आमची देखील प्रगती झाल्याशिवाय राहणार. कारण शेवटी ही एक चैन आहे आणि या चैनमध्ये आज आपण बघत आहोत की या क्षेत्रामध्ये पूर्वी फार मोठे मोठे नावच असायचे, कोणीतरी अग्रवाल, कोणीतरी तापडिया असेच नाव असायचे. परंतु आज इथं खरोखर शासनाच्या धोरणामुळे तुम्ही आम तुम्ही आम्ही संस्थेचे सभासद आहोत, एक प्रकारे या पंपाचे मालक झालेलो आहोत. आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने या पंपाची भरभराट करायची असेल तर खऱ्या अर्थाने सर्वात जास्त ट्रक असलेले हे गावं यांनी जर या ठिकाणी चांगली कृपादृष्टी केली तर शंभर टक्के या पंपची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. खरोखर अतिशय चांगला उद्देश ठेवून तुम्ही या ठिकाणी पंपाची निर्मिती केलेली आहे.
शासनाचे अनेक योजना या कागदावर असतात, प्रत्यक्ष अंमलात आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न करावे लागतात, परंतु खऱ्या अर्थाने तुम्ही आज संस्थेचा उपयोग करून आणि या ठिकाणी लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं पेट्रोल पंपच्या माध्यमातून दालन उभं केलेलं आहे. सर्व जनता देखील तुम्ही हे हा जो उपक्रम राबवलेला आहे यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी पेट्रोल टाकतील, कारण हा सहकारी संस्थेचा पंप असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची डिझेलमध्ये घालमेल राहणार नाही, कारण या ठिकाणी अतिशय चांगलं चांगल्या पद्धतीचं डिझेल पेट्रोल उपलब्ध होईल. आणि सर्वात महत्त्वाचं आता विनोद भाऊंनी सांगितलं की कुठल्याही पंपाच्या मानाने या ठिकाणी दोन रुपये कमी दराने डिझेल आणि पेट्रोल उपलब्ध होणार आहे. ही तुमच्या आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. तिने डिझेल पंप टाकून आणि नवनिर्मिती केली त्याबद्दल सर्व उपस्थितांच्या वतीने मी आपले जाहीरपणे अभिनंदन आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सर्व मंडळींना नाश्ता ठेवला आहे, नाश्ता घ्या आणि आता पेट्रोल पहिल्या खाली.
हा, त्या गाडीवाल्यांना.
मीराबाई पाटील बिडगर.
आता हा जो पेट्रोल पंप चालू झालेला आहे, कशा माध्यमातून चालू झालेला आहे, काय
दोन रुपये दोन रुपयांनी स्वस्त.
माध्यमातून?
हा, मध्ये सोसायटीच्या चेअरमननी.
रामकृष्ण वाल्मिक काळे, घोडेगाव चेअरमन.
काय नाव?
हो, आमच्या घोडेगाव विकास सोसायटीच्या माध्यमातून पेट्रोल पंप, डिझेल पंप चालू करण्यात आला आहे. त्याची गोष्ट अशी एका प्रत्येक पेट्रोल पंपपेक्षा दोन रुपयांनी स्वस्त राहणार आहे शेतकऱ्यांसाठी आणि इतरांसाठी पण. आणि मेन गोष्ट पण चांगली क्वालिटी क्वालिटी राहणार आहे.
बाबा थोडं थोडं हा बस.
रतनजी अलवर, मालेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि घोडेगाव विवाह सोसायटीचे गेल्या पंचवीस वर्षापासून चेअरमन असून आणि ज्या वेळेस मी चेअरमन झालो त्यावेळेस आमच्या संस्थेची परिस्थिती एकदम हालाकीची होती. पण मी एक ध्येयवेडा माणूस म्हणून या विकास सहकार क्षेत्रामध्ये अतिशय जातीने लक्ष दिलं आणि ज्याही सरकारच्या काही योजना असतील त्या अंमलात आणल्या. आणि मागे चार पाच वर्षापूर्वी आम्ही ज्या आमच्या विकास सोसायटीचे जे बक्षीस मिळालं होतं त्या बक्षिसातून मी पाण्याचा टँकर, लग्नाचे भांडे असं सभासदांना सोयीसाठी उपलब्ध करून दिल्या. आणि त्यानंतर केंद्र सहकार खात केंद्राच्या सहकार खात्याने एक संकल्पना मांडली का बुवा विकास सोसायटींना दुय्यम व्यवसाय करण्यासाठी हे पेट्रोल पंप, तर बियाण्याचे औषधं, फर्टिलायझर या ते उपलब्ध करून द्यावे शेतकऱ्यांना. आणि मग आम्ही हा ठराव करून दोन हजार सतरा साली तेव्हा आम्हाला आमच्या संस्थेला जर पेट्रोल पंप सारखी व्यवस्था आली तर आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि सभासदांनाही त्याचा आम्ही लाभ देऊ शकतो आणि त्याच्यातून संस्थेची प्रगती आणि सभासदांची प्रगती होईल हे ध्येय ठेवून आम्ही या पेट्रोल पंपाची ओपनिंग केलं. आणि आमच्या विकास सोसायटीची सभासद संख्या ही आठशे ते नऊशे असून आणि आमचं बा भांडवल आणि कर्ज वाटप हे पंधरा कोटीपर्यंत गेलं आहे. त्यामुळे आता डिझेलचं असं आहे, केंद्रानेच दोन टक्के टॅक्स कमी केल्यामुळं आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना दोन रुपये कमी न दराने ते विकत देतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्याच्यातून फायदा होईल आणि विकास संस्थेचाही फायदा होईल. अशा पद्धतीने आम्ही ही योजना राबवतोय. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.